मी Shilpa Thakare madam, आमच्या मीनाताई विद्यालयातील नवखळा येथे लॅबमध्ये, सायन्स लॅबमध्ये बेसिनमध्ये आमचा गळका नळ सुरू आहे. हा सुरू असताना अशा प्रकारे आहे दिसून राहिला. मग मी बंद करण्याचा प्रयत्न केला तरी हा याची ज्याची धार आहे ती बंद नाही होत आहे आणि त्यामुळे हा गळका नळ मला दिसला. तात्काळ मी याला रिपेअर करण्यासाठी, याला बदलवण्यासाठी दुसरी तोटी मागवलेली आहे आणि लगेचच जसा दिसला तसंच आम्ही हा इथे बदलून राहिलेला आहे. बघा, तुमच्यासमोर दिसून राहिला आहे. मी तोटीला असं फिरवत आहे तरी हा बंद नाही होऊन राहिलेला. हा नळ मला आता दिसला तर आम्ही आता बदलवत आहे. तर अशा प्रकारे आम्ही ही दुसरी तोटी लावलेली आहे आणि याला नळाला जे पाणी वाया जाऊन राहिलेलं होतं ते आम्ही बंद केलेलं आहे. पाण्याचा अपव्यय जो होऊन राहिला होता तो आता थांबलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही नवीन तोटी लावून लगेचच नळ दुरुस्ती इथे केलेली आहे. पाणी अतिशय महत्त्वाचं, जीवनाचं अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि तो आपल्याला काटकसरीने वापरायचा आहे. त्याचा वापर आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. पाणी हे जीवन आहे. पाण्याचं संवर्धन आणि त्याचं जतन कसं करता येईल, त्याचा वापर कसा काटकसरीने कसा करता येईल याकडे आपल्याला लक्ष द्यायला हवे.